जिल्ह्याच्या ठिकाणी आपण खूप मोठ्या प्रमाणे मोर्चा काढले. आपली मागणी आहे, आम्ही आदिवासी आहोत, आमच्या वागण्यात, राहण्यात, आमच्या रूढी परंपरात ते आहेच, पण तुम्ही ज्यांच्यासाठी लागू केलं त्याच्यातच तुम्ही सांगितलं की त्यामध्ये बंजारा समाज एस टीत येतं. एकाला दुसरा न्याय, आम्हाला दुसरा न्याय का? यासाठी आमच्या समाजाचे पूर्ण वेळ समाजाशी देणारे अविवाहित चौदा माणसापैकी आमचे विजयभाऊ चव्हाण या ठिकाणी आपल्या समाजासाठी बसलेले. हे अन्नत्याग आंदोलन म्हणजे साधीसुधी गोष्ट नाही. यामध्ये किती पीडा होतात. एक वेळचं जेवण जर चुकलं तर आपल्याला चक्कर येते. त्यांचा आज चौथा दिवस आहे भाऊंचा. भाऊ आज चौथ्या दिवशी उपोषणाला बसलेले. म्हणून या सरकारला माझं असं सांगणं आहे, विनाकारण तुम्ही झोपेचं सोंग घेऊ नका, या समाजाचा अंत पाहू नका. हा समाज जर एकदा पेटला स्वस्त बसणार नाही. खंबीरपणे आणि ताकदीने लढाई लढण्यासाठी आमचा समाज समर्थ आहे. या तमिळनाथ केरच मग लातूर जिल्ह्यात यात आमेलोचू हम चार गाडी लेणार सुरुवात केलीचा आयवाळे काळे मग खूपसे खूप लोक आयवाळच आणि आपले ना यार ताकद बढाय सारू वन बळ मळे सारू वर हिंमत बढाय सारू आपले सभेना तयारच वो आपले सारू भेटोच न वर संसार न बाल न बच्चा न वन कोई वर काही गरजची वाहन फरतोय गे समाजात प्रचार करतोय गे तोरो पेट दी टाइम बाटी लागत बिचारे ना वतरी तो मळत जाय वाळच. पण वर एक आपल्या समाजेर ये बाल बच्चा जे शिकरे जेर वर चिंताच ये बे बेटानं ये आरक्षण माहिती काही तोय साध्य ही आहे वनेन काही तो सुविधा मिळी ये सारू आपले सारू भेटोच. कारण के मग समाजाने एक आव्हान कर रो एक बारकीस कविता मार दी शब्द वो कविता मैं नेहमीच लुचू. अभिमान करे चोका अभिमान रे चोका का सुतेचो गपलते माहीर अबे ताणीन तमने कळरो कोणी काही र हे मग समाजेन केरो छू. अभिमान मत करो, अभिमानो मत, गफलते मत छो, तुमने कळरो कोणी काही. समाज अतरा दाडी उठरोच एक महिना आंदोलन करोच. मारा अपेक्षाच समाज साम की रोज आता हजार दी हजार तीन हजार लोक विजय बिहार मुनागरेंचा आहे वर वर ताकद बढायचं आहे वन बी असं वाटेंचं आहे की मग आता भेटोचू मारे सर्व ये तीन हजार मार गोर भैयात भेटेच वन आचो वाटे वन एक आज ताकद आहे अशी खूप जास्त दार भुकोरी आहे ही ताकद मळ्या सारू सभेन मारा हात जोडून जय सेवालाल की बा तम कुणशी काही पर्याय करो पण आता बिहार ताकद बढाय सारू हजार ती रोज मन के आओ आणि तमाम महाराष्ट्र माहिती देखते आपलो समाज आहे आणि जना समाज ताकद दिसाय जना ही बेरो आंदोलन सरकार कधी जागो ये.